कारण मतं घ्यायची बहुजनांची, मतं घ्यायची ओबीसींची, मतं घ्यायची भटक्या विमुक्त जाती जमातींची आणि काम मात्र पाहुण्या रावळ्यांचं करायचं. आणि मग त्यातला एखादा सटीक, एखादा बुद्धिभ्रष्ट झालेला प्रकाशराव सोळंकी म्हणतो की माझं मराठा असल्यामुळं मला मंत्रिपद मिळत नाही. प्रकाशराव, तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं नेतृत्व करता ना, त्या बीड जिल्ह्यातल्या धनगरांच्या वाट्याला आजपर्यंत एकही आमदारकी आलेली नाही. आणि मग धनगर समाजाची ही अवस्था असेल तर गावगाड्यातल्या ओबीसींची, भटक्या विमुक्तांची, बलुत्यांची, आलुत्यांची काय अवस्था असेल सुंदर प्रकाशराव?
म्हणतो हाके साहेब, तुम्हाला माझं सांगणं आहे, तुम्ही जे बार बार जे दादावर जे वक्तव्य करतात, बेताल वक्तव्य करायला लागलात, तुमच्या जे पोटामध्ये जर पोटसूळ उठलंय दादाबद्दल, जरा थांबवा. तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, बीड जिल्ह्यामध्ये प्रकाश दादाने धनगर समाजाला, उभी समाजाला काय काय न्याय दिलाय, तुम्हाला नावं घेऊन तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि सांगतो मी तुम्हाला. जिल्हा परिषद अध्यक्ष पिंगळेताईला बसवलं.